नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी बारा वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरून निवरून मी ब्लॉगला सुरुवात करते रोजप्रमाणे. तर आज पण म्हटलं चला पटकन करू, पण वेळच भेटला नाही मला. मी सकाळी करत होती ब्लॉगला सुरुवात लोणचं भरण्याचा, तो थोडा व्हिडिओ केला आणि मग माझं तोंड काही दाखवलं नाही. मी मी फ्रेश झालेलं नव्हती, तर मी पहिले आंघोळीच्या पहिलेच मी लोणचं वगैरे भरून ठेवलेलं आहे आणि तो व्हिडिओ मी केलेला आहे थोडासा, तर ह्या व्हिडिओला ॲड करणार मी. आणि आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या सर्व माझ्या बहिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. सर्व स्त्रियांचा सण आहे, मस्त रेडी होता आणि एन्जॉय करता. मी तर मस्त एन्जॉय करते. आता दिवसभर घरी कोणीच नाही आहे, दिवसभर मी ओट ओढ वगैरे पूजून येणार, फोटो वगैरे काढणार आणि मैत्रिणांमध्ये थोड्या गप्पा होणार आमच्यावाल्या. म्हणजे आमचा दिवस हा आहे ना, चार वाजेपर्यंत खूप भारी जातो. सर्वजणी एकत्र जमतो, मस्त फोटो एकमेकांचे फोटो काढता. बघू आता काय काय होतं. तर मी जाते आणि नळांना पण पाणी आलेलं आहे, पाणी भरते मी. तर साडी बघा, मी ही सिंपल अशी नेटची साडी घातलेली आहे. बस केस घालायचे बाकी आहे, तयार झालेली मी, काहीच नाही, बस फेअर लवली वगैरे लावून घेतली, थोडंसं क्रीम वगैरे, तर मस्त रेडी झालं. आता मी काय करते माहिती आहे का, पूजेचं ताटसुद्धा माझं रेडी झालेलं आहे ना. आणि पूजेमध्ये मी काय काय घेते ते तुम्हाला दाखवते. आणि बघू शकता तुम्ही देवघर वगैरे मस्त प्रसन्न वाटतंय, किचन वट्टा वगैरे सर्व क्लीन करून मग मी व्हिडिओला स्टार्ट केलं. तर हे बघा, ओटी भरण्यासाठी मी तांदूळ घेतलेले, आंबे घेतलेले आणि फुलं, आपलं हळदी कुंकू, दूध, पाणी, गणपती पूजेचं सर्व याच्यात राहतं, बांगड्या, जे खारी खोबरं वगैरे सर्व तिथं राहतं. आणि हे घेतलेलं आहे धागा ओढ पूजण्यासाठी आणि वस्त्र तयार करून घेतलेलं आहे मी, फुलं घेतलेले, तेलाचा दिवा घेतलेला आहे, अगरबत्ती, धूप आणि इकडे कापूर घेतलेला आहे खाली. सर्व अशी तयारी झालेली माझी आणि आता मस्त आम्ही जातो. तर मला बघा गूळ आणि खोबरं घ्यायचं आहे, याच्यात आहे पण प्रसाद घेतला नाही मी, गूळ आणि खोबरं घेते आणि साखर घेते, एवढं राहिलं आहे माझं. तर सिंपल असे केस घातले मी, बस मागे क्लचर लावलेलं आहे आणि आता जाते मी. लाईट पण गेलेली आहे, तर त्याच्यामुळं म्हटलं आता चालली जाते. साडेबारा होऊन गेलेले आहे हे बघ, आणि माझी वाट बघता येते. तर चला मी तिथं भेटते तुम्हाला. तर हे बघा पूजेचं ताट रेडी झालेलं आहे आणि मी जाते आता. तर व्हिडिओ करायला कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे मग मला थोडंफार ॲडजस्ट करावंच लागेल. आता जाऊ.
हे केळ्यासोबत टाकायचं. इथं आहे ना सर्व ओट्या भरताय
दिवस चालू आहे ना काम आता कसं काय तेव्हा.
इकडे बघ स्वाती.
काय होत आई? अय व्हिडिओ वाली थांब, तू व्हिडिओ बंद कर. सीते सीते मान घे, रामाचं नाव सांग.
नाव सांगते म्हणे.
जाना जाना का म्हणते मी बोले.
रामाचं नाव घे, रामाची.
चला आणा पटापटा ओटे. आंबे गोळा करते,
रस करतोय ते.
आंबे गोळा करते लया पटापटा. किलो दोन किलो जमावते.
सगळे लाईनीत बसलाय ना सगळे.
सीते सीते मान घे, रामाचं नाव सांगून दे. उखाणा सगळ्यांनी घ्यायचं.
नाव सांगा नाव
नाव घेतलं उठून नाही.
मग सांगाय गेला.
नाव घ्या, ज्याला नाव येतच ना त्यांना नाव घ्या. ताई म्हण पावला नाव घ्या.
हे वैशू सांगा मला एखादं.
हा दे
सांग ना बेटा मला. हे आहे.
उरका पटकन.
सांग बेटा मला एखादं नाव सांग तू.
पूजा चालू आहे सर्वांची.
पाच वेळास नाव होय बाई, फोटो घ्यायला लावते बाई.
हा हा
ताई काढली का मेहंदी? अरे वा, छान काढली.
मिनी नाही काढली का या मिनी?
हा ना.
हा
घेते ना, घेते ना. नवऱ्याचं इतकं छोटं नाव घेते का हो? आठवते हा, थांब, आठवते का? स्वाती स्वाती नाव घे, रामाचं नाव सांगून दे.
स्वाती
श्रीराम.
जय.
पण आता हे दिवसभर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
नाव घे स्वाती, नाव घे.
कॅरी बॅग कोणा कोणा पाय पडू दे मावशी, जाऊ दे. कॅरी बॅग बेटा
हम्म बोला.
माहेरचे निरांजनी सासरचे वात, विलासरावांचं नाव घेते. आज आहे वटपौर्णिमेचा दिवस आहे आज.
घे ग,
उरलेलं आहे ना.
नाही आमच्यात राहिले.
नाव घे ना वहिना. नाव घे ना ग.
घे पटकन नाव घे.
आवरा आवरा पूजा करा तर ताई, ताई नाव घेते.
जती का ग नाव घे.
आयरा, चल ना घरी.
जो जोरात बोल.
चप्पल घाल.
हा बोल.
आहा, लाजली नवरी लाजली. घ्या हो ताई, नाव घ्या.
माडीवर घोंगडे, साडीवर निळा रंगीना, तांबडा रंगीना, फुलमईचा दूध गाईचा, लेक राठोडची, सून जाधवांची, राणी रोहिदासरावांची.
मस्त नाव घेतलं, एकदम भारी. कोणाला घ्यायचंय नाव?
सगळ्यांनीच घ्यायचं होय. उद्या का सर्वांची करते.
उगवते सूर्याची पसरते लाली, चंद्रकांतरावांच्या जीवावर मी भाग्यशाली.
हा,
हा?
वा, एकदम भारी.
हा?
घ्या, तुम्हाला घ्यायचंय का?
माझ्या काकाची टेन्शन नका.
हा, घेतलं ना?
हा हा घे घे और का.
घे ग.
शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने.
आम्हाला बांगड्या पाहिजे, लाल बांगड्या.
ऐ ऐ.
अय थांबा.
थांबा रे, तू बसा.
हा
शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने.
हा,
शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने. श्रीरामरावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
वा, एकदम भारी.
हा, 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 हा.
कोण घेतय? तुम्ही घेताय का?
मारुती समोर श्रीराम आले.
कोणा घ्या ना, नाव घ्या ना. काय होतं?
नाव घे ना.
घ्या ना, काय होतं?
औदुंबर औदुंबराच्या झाडाखाली दत्ताचा पार आहे, एकनाथरावांचं नाव घेत ते असतो सूर्यनारायण.
बो नवीन. हा, वा, एकदम भारी.
आठ हा
कोणी घेतलं नाव? घ्या.
ते काय इकडे हे चालू आहे का?
हा, व्हिडिओ चालू आहे, घ्या.
हा व्हिडिओ चालू. तुम्ही घ्या ना.
माझं नाव घेते ना.
हा हा तुम्ही आणि नाव नाही या.
हा, घ्या.
जाईजुच्या झाडावर तऱ्हेतऱ्हेचे पक्षी, प्रवीण रावांचं नाव घेते सर्वजण साक्षी.
हा
हा, एकदम भारी.
समजलं का पण?
घेताय का?
ताई ताई ताई, दोन मिनिटं थांबा ना, मला भरून घे.
हा, थांब थांब.
थांबा, अय, ऐकू द्या ती ताईचं नाव.
तू तिकडे जाय तर चराशी.
ज- हा, घ्या तुम्ही, घ्या ना. सुवासिनी आहेत ना, घ्या ना.
मारपीट घर
माई बाई, एवढा मा नाही का?
हिची माझी नाही रे, मी पण मी पोळी केली साधी पोळी आहे.
ताईची पण भरा.
हो हो.
नाही, मी सगळं आवरून आले ना, मग सकाळी स्वयंपाक बी नाश्ते बी.
कन्या सौभाग्य,
माझं तर सर्व राहिले.
या माणसं पण गेले ना हो.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
अजून ननंद मंदे भाऊ आलेले होते का ते बस.
एक पोरगी हो. आमच्या इकडे ना असे गळ्यात धागे बांधताय बघा.
हार दिल्या ना बाई.
मग चमचमात पा म्हणा आज म्हणजे देवाने काही नाही तुम्ही दम्मक सरी.
नाही का अगं, येते बांधताना बाई गं. हो बेटा, येते येत राहतं ना आपलं.
या सोन्याचा हार म्हणता नाही.
अय बांधो.
हा,
भाऊ कशात भाऊ साहेबांनी बांधलं म्हणा, म्हणजे प्रेमात जाग्यात
स्वाती, मला पण बांध ग.
प्रेमाच्या धागा.
तुम्हाला बी बांधू का?
हा,
डबल चालता का पण?
मग बांधणं चालतं ना.
अगं पाच बाया चालता,
डबल डबल
पाच बाया चालतात.
पाच सुवासनी बांधलेलं चालतं.
जरा ताई.
सोन्याच्या हार द्या आम्हाला सगळ्यांना आता.
तू बांधते का रत्नाला?
म्हणजे ती एक एक ग्रॅमने अंगठी नाही म्हणून राणी सोनाना हार दी का?
चला भारती, तू बांधे चाल.
भारी आहे का आपले?
तू बांधलं काय कोणी अजून बांधलं काय?
नाही, तुम्ही जर उद्या तर मी करीन बाई ना.
आ
तुम्ही जर उद्या तर मी करीन एक एक.
आता आमना काही मतार.
हा बरं.
इकडे बघ ग.
किती जसावलं.
गुडे
पूजा एकदम भारी झाली आमचीवाली आणि मस्त आता घरी जातोय. पाण्याची तीस लागलेली, चहा पाणी वगैरे पितो आणि थोडं बरं वाटेल, कारण की आता तीन वाजून गेले असते.
चहा पाणी घेतो, मग बसतो आम्ही शांत.
किती वाजले? तीन वाजे का तीन वाजले? हम्म? तर आणि गर्दी बघा तुम्ही, अजून सुद्धा गर्दी खूपच आहे. मंदिरावरती साडेतीन सांगत होत्या, मी मंदिरावरती तीन सांगत होती, तीन वाजले बुवा असं, आणि साडेतीन झालेले आता. हम्म?
एक वाजला एक वाजता गेलो.
काय दीड वाजता इथून दीड वाजता गेलो तर तीन वाजता.
माझ्या पाणी टाकलं पाणी नाही आपल्याला, तुम्ही बघत सुद्धा नाही माझा.
मग पाणी पाणी जीव करा ना, या पाणी घ्यायला सकाळचं आहे ना, पाणी सुद्धा घेतलेलं नाही. घरी यायला मला चार वाजले आणि आल्या आल्या ताई येऊन गेल्या, माझ्या शेजारच्या ताई, त्या बसल्या, मग चहा वगैरे ठेवला. आता वाजताय पाच आणि गुड्याला पण भूक लागलेली होती आणि माझा पूर्ण स्वयंपाक झालेला नाही आहे. तर मग त्या ताई म्हणे माझ्याकडे वरणबट्टी वगैरे बनवलेली आहे, खाते का गुड्या? मग गुड्याने वरणबट्टी वगैरे खाऊन घेतली आणि गुड्या आंबा खात होती, ते अर्धा चिरून ठेवलाय. मग कशाला चिरला ग
तो एक दुसरा आला खाऊन.
वेळ्या बाई. तर आता मी कपडे वगैरे चेंज करते आणि मग थोडा आराम करून सहा वाजता स्वयंपाकला लागणार आहे. एक तास थोडंसं आराम करते, तोंड हात पाय वगैरे धुते नी. आता आठ वाजता आहे आणि आमचे साहेब घरी आले. मी काही आमचे साहेब आता घरी आले, सकाळी मी काही त्यांचा पाय पडलेला नव्हता, तर आता मी त्यांचा पाय पडते.
बापरे. चुकी हा.
एवढं एवढं
हा. चांगलं.
चला मग तयार व्हा. डोक्यात विचार करत होती काय बनवू काय बनवू काय बनवू, तर मला आठवलं, म्हटलं मी मावशीकडनं पुरणाच्या पोळ्या घेऊन आलेली आहे. तर आमटी बनवली मी, भात बनवला, रस सुद्धा बनवून झालेला आहे. आता फक्त भजे बनवते, भज्यांचं पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे मी. तर आता तळून काढून घेते आणि लगेच यांना जेवायला देते. आठ वाजले, नऊ वाजता लगेच त्यांना जायचं आहे, तर पटपट भजे काढून देते आणि त्यांना ताट करते. तर हे बघा, याच्यात हळद आणि हिंग तर आपल्या लोणचाच्या मसाल्यामध्ये हळद हिंग टाकला गेलेला आहे, मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता फक्त कैऱ्या टाकायच्या आहे आणि आपल्याला बरणीमध्ये भरायचे आहे. तर मी तुम्हाला एकदा भरून दाखवते. आणि इथे हे बघा हळद बी पडलेली आहे आणि हिंग बी. थोडा खार आपण खाली टाकून घेऊ बरणीला. आपला मसाला पण घ्यायचा आणि कैरी पण घ्यायची. तर अशा प्रकारे मी सर्व लोणचं भरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.